आदर्श बालक मंदिरात आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा उत्साहात. कोथळी येथील आदर्श बालक मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गावातून दिंडी काढण्यात आली होती. यावेळी पालकांनी आपला मोठा सहभाग नोंदवला होता. आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोथळीच्या आदर्श बालक मंदिराच्या लहान मुलांनी वारकरी दिंडी काढली. यावेळी काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचा पेहराव परिधान केला होता, तर काहींनी वारकऱ्यांचा वेश परिधान केला होता, तर काही लहान विद्यार्थ्यांनी आपल्या गळ्यात टाळ घालून हरिनामाच्या गजरात दिंडीची शोभा वाढवली, तर काहींनी डोकीवर तुळस घेऊन या दिंडीची शोभा वाढवली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या गजरात संपूर्ण परिसर भक्तिमय बनला होता. महानकार्य न्यूजसाठी कोथळीहून अभय वारकुंजे.
आमच्या आदर्श बालक मंदिर येथे दरवर्षी आम्ही आषाढी एकादशी निमित्त दिंडीचा कार्यक्रम आयोजित करतो आणि टाळांच्या गजरामध्ये आम्ही आज सकाळपासून दिंड भजन वगैरे करून दिंडी काढली आणि तिथं विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन तिथेही भजन केले व पूर्ण दिंडी काढून आम्ही शाळेमध्ये येऊन मुलांना खाऊ वगैरे.
आदर्श बालक या शाळेत, आमच्या शाळेत एकादशी निमित्त दिंडी काढली जाते. त्यामध्ये आम्ही उत्साहाने साजरी करतो. त्यामध्ये सहभागी सगळी उत्साहाने होतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीही गावातून दिंडी काढली. भजन कीर्तन म्हणत आम्ही दिंडी काढली.